दोन हजार पन्नास पर्यंत जगाची लोकसंख्या नऊशे कोटींचा टप्पा पार करेल, तेव्हा अन्नधान्याची टंचाई निर्माण होईल असं एका रिपोर्टमध्ये श्यामनं वाचलं होतं. त्यावर विचार करत श्याम बांधावर बसलेला होता. लोकसंख्या वाढीची गती आणि शेती क्षेत्रातील कमी होत जाणारी उत्पादकता यांचं गणित श्याम मनातल्या मनात जुळवत होता. तेवढ्यात नाना श्यामकडे चालत येत होते, पण श्यामची विचारांची तंद्री ही पूर्णपणे लागली होती. नाना आता श्यामजवळ पोहोचले होते, पण श्याम अजूनही आपल्याच तंद्रीत होता. नानालाही त्याचा अंदाज आलेला, म्हणून मग नानांनीच विचारलं, श्याम कसला विचार करतोयस? नानांचे शब्द कानावर पडताच श्यामची तंद्री मोडली. श्याम म्हणाला, नाना खरं तर मी विचार करत होतो जगाची वाढती लोकसंख्या आणि त्या लोकसंख्येसाठी लागणाऱ्या अन्नधान्याचा. बघा ना, एकीकडे उत्पादकता घटत चाललीय आणि लोकसंख्या ही वाढत चाललीय. श्यामच्या चिंताजनक प्रश्नावर नानांनी होकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, अरे पण आता उत्पादकता वाढवायची तर जास्तीचं खत आणि पाणी घालावं लागतं पिकांना, मग उत्पादनात वाढ होते. त्यावर मध्येच श्याम म्हणाला, पण नाना त्यामुळे खर्चातही वाढ होणारच ना, ते परवडणार कसं शेतकऱ्यांना? श्यामनं अचूक मुद्द्यावर बोट ठेवलं होतं. त्यावर नाना म्हणाले, तुझंही बरोबरच आहे, पण मग करणार काय? नानांच्या वाक्यावर दोघे शांत झाले. काही वेळानं श्यामलाच काहीतरी आठवलं. तो म्हणाला, नाना पण कृत्रिम बुद्धिमत्ता याचं उत्तर देऊ शकते बर का. श्यामचं ऐकून नाना बुचकळ्यात पडले. मंडळी, नानांप्रमाणे तुम्हीही श्यामच्या बोलण्यावर अवाक झालात ना? पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये नाना आणि श्यामच्या संवादातून तुम्हाला जी माहिती मिळणार आहे त्यातून तुम्हाला शेती विषयाच्या नवीन तंत्रज्ञानांची नक्की ओळख होईल. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच छान छान व्हिडिओ नेहमी पाहण्यासाठी ॲग्रिकोलाच्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. श्यामच्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या उत्तरावर नानांनी त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उत्पादनाचा काय संबंध असा प्रश्न विचारला. त्यावर श्याम म्हणाला, नाना संबंध आहेच ना. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊ शकते. शास्त्रज्ञांचं तर मत आहे की तीस ते चाळीस टक्के उत्पादन कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे वाढू शकतं. नाना म्हणाले, श्याम जे काही सांगणार आहेस ते सोपं आणि सुटसुटीत सांग, आधीच ते तंत्रज्ञानाचं मला काही समजत नाही. श्याम त्यावर म्हणाला, कसं आहे ना नाना, पिकांना हवामान बदलामुळे सतत फटका बसतो. कधी उष्णतेची लाट येते तर कधी जास्तीचा पाऊस पडतो किंवा कधी कीड रोगांचा प्रादुर्भाव होतो. मग अशा वेळी शेतकरी काय करतात, पिकांना वाचवण्यासाठी भरमसाठ पाणी देतात किंवा खत आणि कीटकनाशकं देतात. पण हे सगळं मोघम पद्धतीनं शेतकरी करतात. त्यावर नानांनी मध्येच विचारलं, पण त्याचा आणि उत्पादनाचा काय संबंध? त्यावर श्याम म्हणाला, संबंध आहेच, तेच तर सांगतोय. कृत्रिम बुद्धिमत्ता काय करतं तर सेन्सरच्या मदतीनं पिकांची सगळी माहिती गोळा करतं, जशी की जमिनीतील सामू, नत्र, स्फुरद, पलाश, वातावरणातील आर्द्रता, सेंद्रिय कर्ब, पिकाच्या प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया यांची माहिती उपग्रहाला देतं. उपग्रह ती माहिती मोबाईल किंवा कम्प्युटरच्या डॅशबोर्डला देतं. त्यावरून मग शेतकऱ्यांना निर्णय घेता येतो. समजा पिकाला फक्त नत्राची गरज असेल तर नत्राची मात्रा द्यायचा सल्ला देते. पण श्याम ती माहिती अचूक असते का? नानांनी मध्येच विचारलं. नाना ती माहिती रिअल टाइम असते आणि अचूकही असते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खर्चात तर बचत होतेच, पण पिकाची सगळी माहिती आणि त्यावरील उपाय अचूक समजल्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊ शकते. नानांनी त्यावर विचारलं, पण कृत्रिम बुद्धिमत्ता, सेन्सर आणि त्याचा सेटअप सगळा हा प्रकार खर्चिक असेल ना? श्याम म्हणाला, खर्चिक असेल सुरुवातीच्या काळात, पण नंतर ते शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत उपलब्ध होईल असं जाणकार सांगतात. त्यावर नाना म्हणाले, म्हणजे तुला असं म्हणायचंय की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून कमी क्षेत्रात अधिक उत्पादन घेता येईल आणि त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या अन्नधान्याची भूकही भागवता येईल. नानांच्या या प्रश्नावर श्याम म्हणाला, अगदी बरोबर बोललात नाना. एवढंच नाही तर शेतीला शाश्वत दिशेनं घेऊन जाण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता फार महत्वाची भूमिका बजावणार आहे येणाऱ्या काळामध्ये. श्यामचं मत नानांना पटलं होतं. मंडळी, शेती संबंधित नव्या तंत्रज्ञानाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच या व्हिडिओबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट्समध्ये बिनधास्त मांडा. बाकी खास तुमच्यासाठी आम्ही ॲग्रिकोलाचे सर्व व्हिडिओ व्हॉट्सअपवर देखील पाठवत आहोत. तुम्हाला ते मिळवायचे असतील तर ॲग्रिकोलाच्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की जॉईन करा, ज्याचे लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.